दहीहंडीचा सण जसजसा जवळ येऊ लागलाय तसतसा Mumbai उपनगरामध्ये दहीहंडी मंडळांचा सराव देखील जोर धरतोय. दहीहंडी जवळ आली की ती वादाच्या भोवऱ्यात ही अडकतेच, मात्र तरीही दरवर्षी दहीहंडी उत्साहात पार पडते. या दहीहंडीच्या सरावाला महिने दोन महिने आधीच सुरुवात होते. अशाच एका दहीहंडी पथकाचा सराव कसा चालतो ते आपण पाहणार आहोत.
जागेवाले की Jogeshwari माते की जो बोले सोनिया.
सालाबादप्रमाणे यंदाही गुरुपौर्णिमेच्या मुहूर्तावर Mumbai त दहीहंडीच्या प्रॅक्टिसला सुरुवात झाली. बजरंग बली की जय, जागेवाले की जय आणि हर हर महादेवचा जयघोष करत तरुणाई थर रचण्याचा सराव करते.
जागेवाले की Jogeshwari माते की जो बोले सोनिया.
ओसंडून वाहणाऱ्या ऊर्जेतून मानवी मनोरा साकारतो, सलामी दिली जाते. जितक्या शिस्तबद्धतेनं मनोरा उभा राहतो तितक्याच शिस्तबद्धपणे तो खालीही उतरतो. दरवर्षीप्रमाणे यंदाही दहीहंडी उत्सवाला विवादांची चौकट आहेच. गोविंद अठरा वर्षापेक्षा कमी असावेत का? थरांची उंची वीस फुटांपेक्षा जास्त असावी का? या दोन्हीही प्रश्नांपेक्षा गोविंदांनी आपलं लक्ष सरावावर केंद्रित केलंय.
नियमांच्या विरुद्ध जाऊन देखील आम्ही आमचा सण टिकावा म्हणून आम्ही पुढाकार घेतला होता. यापुढील देखील आमचा तोच पुढाकार राहील. कोर्टाचा निर्णय सुप्रीम कोर्टाने जो आता हायकोर्टाने सांगितलेला आहे की तुम्ही कोर्टामध्ये सगळं हे बघून घ्या, काय असेल नियमअटी वगैरे असेल त्या त्याच्यावर त्या अनुषंगाने तुम्ही तुमची पुढची फाईट चालू ठेवा. पण आमचं मत असं आहे की मुंबईकरांमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जो का हा उत्सव जोरात साजरा होतो तसाच चालूही वर्षी हा उत्सव चालू राहावा जोरात, हीच आमच्याकडनं आम्ही आम अपेक्षा बाळगतो सगळ्यांकडून. गेल्या वर्षी आम्ही नऊ थर लावलेले आणि चालू वर्षी आमचा तोच प्रयत्न राहील. सगळं काही सरावावर निर्भर निर्भर आहे, जसा सराव तसे आमचे थर लागतील.
दिवसभर ऑफिसात किंवा कामधंद्यात राबल्यानंतर जेवण आटपून हे गोविंदा थेट मैदानात दाखल होतात आणि मग गिरवले जातात धडे एकजुटीचे आणि शिस्तीचे.
आम्ही सगळे मध्यमवर्गीय मुलं आहोत आणि सकाळी पाच वाजता उठून काही मुलं आमची पेपर लाईन आहे, दूध लाईन आहे, गाडी पुसायला जातात. त्यानंतर ते करून आल्यानंतर कॉलेजला जाणारे खेळाडू आहेत, काही खेळाडू कामावर जातात. आम्ही हे सगळे झाल्याच्यानंतर फक्त एक ओढ असते की ज्या नावासाठी आपण एकत्र आलेलो आहोत, ज्या उत्सवासाठी एकत्र आलेलो आहोत, त्या त्याची एक ओढ आहे.
दहीहंडीला थरांवर थर रचायचे म्हणजे कुणाला तरी आधार द्यायचा आणि कुणाचा तरी आधार व्हायचं. अर्थात हे शक्य होतं ते स्वतःसोबतच समोरच्यावर ठेवलेल्या विश्वासामुळे.
मला काहीतरी काहीही होऊन देत, पण माझ्या बाजूचा माझा साथ सोडणार नाही, माझ्या बाजूचा माझा हात सोडणार नाही. आणि मला आलेला आवाज हा मला उभा राहण्यासाठी नाही, माझा गोविंदा उभा राहण्यासाठी आहे, ते त्यांना प्रत्येकाला माहिती आहे. मी पडलो तर मी एकटा फेल नाही आहे, ह्याच्यातले शंभर जणांचे जे प्रयत्न केले आहेत एवढे दोन महिने ते फेल होतील. तर ती भावना पाठी आहे आणि ती भावना आम्हाला कधीच पडू नाही देणार हे आम्हाला अजूनही माहिती आहे.
दहीहंडीत लागतो फिटनेस, त्यामुळे फिटनेससाठी वेगवेगळे खेळ खेळले जातात. शरीरावरचं नियंत्रण, वजनावर काबू ठेवणं, तोल सांभाळणं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संयम ढळू न देणं, या गोष्टी ज्याला जमतात तोच दहीहंडीतलं दही चाखतो. हंडीतले अजब गजब खेळ हे शरीराबरोबरच मनाचा तोल सावरायलाही शिकवतात.
लोड येण्यासाठी ते आम्ही वेट लिफ्टिंग करतो, शोल्डरचे व्यायाम आहेत काही ते करतो. तसेच घेतल्यावर नंतर नॉर्मल एक व्यायाम आहे तो सराव करतेवेळीच होतो. आम थर उभे असताना त्याच्यावरती स्टडी स्टेटमध्ये दीडशे काउंटिंग घ्या, म्हणजे जवळजवळ नव्वद सेकंद एकशे वीस सेकंद उभं राहणं, ह्याला बोलतात लोडिंग प्रॅक्टिस.
अच्छा, एका पायावर.
एका बार नॉर्मल थर उच रस्तेवेळी थर लागल्यानंतर तुम्ही वजन घे ज्याचे घेता अंगावरती, तर ते किती वेळ तुम्ही हे करू शकता, टॉलरेट करू शकता ते वजन, त्याच्यावरती आहे ते. तसा एक व्यायाम आहे. दुसरा आहे चपळतेपणासाठी आम्ही व्यायाम करतो, ते रनिंग आहे. आमचे आमच्यातला एक जो आहे तो उलटा तुम्ही किती वेळी आणि तेवढ्या स्पीडमध्ये तो धावू शकतो, उलट्या पायाने सुद्धा, वेगाने सुद्धा.
दहीहंडी म्हणजे ओसंडून वाहणाऱ्या उत्साहाचा झरा. दहीहंडी म्हणजे साथ देणं आणि साथ देत राहणं. ऐनवेळी कुणाचा पाय डगमगला तर त्याला सावरणं.
मी आता नववीत आहे. मी सगळ्यात वरच्या थरावर असतो.
अच्छा, हे मोठे दादा सगळे सांभाळून घेतात की पाडतात मग?
नाही सांभाळतात.
सांभाळतात. भीती वाटते वरच्या एवढ्या नवव्या थराला जाताना?
नाही.
किती वर्ष झाले हे करत?
मला दोन वर्ष झाले, आता तिसरं वर्ष.
म्हणजे सातवीत असल्यापासनं.
हां.
सराव पार पडतो आणि सरते शेवटी सटासट थरांवर थर लावले जातात. हे थर कधी कोलमडतात तर कधी अगदी सफाईदारपणे घडतात. मात्र या धडपडणाऱ्या गोविंदांमधला उत्साह कळत न कळत बरंच काही घडवतो, तर होणाऱ्या अपघातांमधून बरंच काही बिघडवतो देखील.
मुंबईकर जो सर्वसामान्य मुंबईकर आहे, थकल्या भागल्यानंतर आपल्या घरी जाऊन कधी पडतो असं होणारा मुंबईकर आहे, तो मात्र या ठिकाणी येतो, नेमाने सराव करतो आणि ही सगळी तरुण मंडळी आहेत. खरं तर दहीहंडीविषयी अनेक वादविवाद असले तरी सुद्धा सरावासाठी ही सगळी मंडळी अगदी दीडशे दोनशेच्या संख्येने या मैदानावर जमतात, नेमाने सराव करतात आणि अर्थात दहीहंडीला आपलं कसब या सगळ्या जगालाही दाखवतात.
यंदा दहीहंडीतलं लोणी कोण चाखतो हे कळेलच, मात्र त्याआधी या सरावाच्या रात्रींमध्ये गोविंदा दहीहंडीच्या सरावाचा अनमोल आनंद लुटतायत.
मनश्री पाठकसह ब्युरो रिपोर्ट, ABP Majha, Mumbai.